वादग्रस्त सनदी अधिकारी पूजा खेडकर हिच्या दिव्यांग प्रमाणपत्राबद्दल पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वायसीएम रुग्णालयानं आपला अहवाल पाठवला आहे. दिव्यांग प्रमाणपत्र देताना एमआरआय रिपोर्ट गरजेचा असतोच असं नाही, शारीरिक तपासणी करूनही हे प्रमाणपत्र देता येतं, असं स्पष्टीकरण या रुग्णालयानं पुणे जिल्हाधिकाऱ्यांना पाठवलं आहे.
टेक्निकली जे सर्टिफिकेट इश्यू करण्यात आला आहे तो टेक्निकल मुद्द्यावर बरोबर आहे, त्याच्यामध्ये काय अडचणी नाही आहे. आम्ही त्या अहवालमध्ये सुद्धा स्पष्ट केलेलं आहे, 7% म्हणजे अपंग नसतो. इनफॅक्ट अपंगाचा माझा दावा for job for other purposes जर 40% पेक्षा जास्त असेल तरच तो दावा प्रूव्ह होतो. एक सिंगल इन्स्टिट्यूटच्या मार्फत ऑन अ सिंगल UDID जर सर्टिफिकेट इश्यू केले गेले असतील तर त्यांना क्लब करण्याचा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे गाईडलाईन प्रमाणे प्रोव्हिजन आहे. मात्र YCMचा 60% घेतला, XYZचा 10% घेतला, क्लब करून 17% 15% करायचा, तसा काहीच प्रोव्हिजन नाही आणि तसा करता पण येत नाही.